नमस्कार मित्रांनो, मी सखाराम डासाळकर Mahiti Kata या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या तारखेला पोस्ट ऑफिसमध्ये खूप मोठी भरती निघली आहे. म्हणजेच 40,000 प्लस जागेसाठी इंडियन पोस्टामध्ये भरती निघलेली आहे. त्यासाठी तीन पोस्टसाठी भरती निघलेली आहे. एक म्हणजे branch post master, assistant branch post master आणि डाकसेवक या पदांसाठी केंद्र सरकारने पोस्ट ऑफिसमध्ये 40,000 प्लस म्हणजे 40,889 जागेसाठी मेगा भरती काढली आहे. तर या भरतीचा जो ऑनलाईन फॉर्म आहे तो आपण आज भरणार आहोत व यासाठी जी पात्रता आहे ती पात्रता काय आहे, तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी डॉक्युमेंट्स काय लागतील, माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्या अगोदर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. तर मित्रांनो, चला मग आजचा व्हिडिओ जो आहे तो आपण इथे स्टार्ट करूया.
तर तुम्हाला या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. ही जी वेबसाईट आहे तुम्हाला इंडियन पोस्टची, ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिली आहे, तिथून तुम्ही डायरेक्ट ओपन करू शकता. तर पहा, येथे आल्यानंतर तुम्ही कोणत्याही जे टॅब आहेत, इन्स्टंट नोटिफिकेशन टॅब एक नंबरचा आहे, इथे तुम्ही जाहिरात पाहू शकता. त्यानंतर रजिस्ट्रेशन, त्यानंतर ऑनलाईन अप्लाय, त्यानंतर फीस आणि काही कंप्लेंट असेल तर ग्रीव्हियन्स. तर चला रजिस्ट्रेशन या बटनवर क्लिक करूया आणि आपले जे रजिस्ट्रेशन आहे ते करूया. सर्वात पहिले तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि व्हॅलिड मोबाईल नंबर या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक तुम्हाला OTP येईल, तो OTP टाकून तुम्हाला सबमिट OTP या बटनवर क्लिक करायचं आहे. बघा, तुमच्या मोबाईलवर OTP send झाला आहे, तो OTP टाका आणि सबमिट OTP करा. त्यानंतर तुम्हाला तुमचा ईमेल ID इथे टाकायचा आहे. जो तुमचा चालू मेल असेल तो चालू मेल टाका आणि व्हॅलिड ईमेल या बटनवर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या मेलवर OTP येईल, तो OTP टाकून तुम्हाला सबमिट OTP या बटनवर क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो ईमेल ID आहे तो ईमेल ID तुम्हाला व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या दहावीच्या मार्क मेमोवर जसे तुमचे नाव असेल तसे सेम टू सेम न चुकता तुम्हाला तुमचे नाव येथे लिहायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या वडिलाचे नाव टाकायचे आहे, फादर नेम, तुमच्या वडिलाचे नाव तुम्हाला इथे लिहायचे आहे. त्यानंतर तुमची जन्मतारीख तुम्हाला इथे टाकायची आहे, तुमचा जन्म कोणत्या तारखेमध्ये झाला ती तारीख लिहायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचे जेंडर लिहायचे आहे, मेल, फिमेल का ट्रान्सफर. त्यानंतर तुमची कम्युनिटी म्हणजेच तुम्हाला तुमची कास्ट इथे सिलेक्ट करायची आहे, कोणची कास्ट आहे, SC ST. त्यानंतर तुमचे सर्कल तुम्हाला इथे निवडायचे आहे. तर मित्रांनो, सर्कल म्हणजेच तुम्हाला तुमचा राज्य इथे निवडायचे आहे. त्यानंतर तुमची दहावी कधी झाली ते वर्ष तुम्हाला टाकायचे आहे, तुमची दहावी पासिंग वर्ष आणि कॅप्चर टाकायचं आहे. न चुकता कॅप्चर तुम्हाला इथे टाकायचं आहे आणि कॅप्चर टाकल्यानंतर फॉर्म एक वेळेस जो आहे तो चेक करून घ्या आणि सबमिट या बटनवर क्लिक करा. फॉर्म सबमिट केल्यानंतर आपल्याला आता Please continue filling your detail. त्यानंतर तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर इथे टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्ही अपंग आहात का, यस ओर नो. यस केल्यास तुम्हाला माहिती भरावी लागेल, नसता नो ठेवायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही एम्प्लॉय आहात का? यानंतर तुमची जी दहावी आहे ती कोणत्या भाषेमध्ये झालेली आहे, म्हणजे तुमची जी दहावीचा अभ्यास आहे तुम्ही कोणत्या भाषेमध्ये केला होता आणि ते क्लिक करून ओके करा. यानंतर मित्रांनो, तुम्हाला तुमचा फोटो येथे अपलोड करायचा आहे. तुमचा पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला 200 DPIमध्ये स्कॅन करून 10 ते 50 KBमध्ये इथे अपलोड करायचा आहे. बघा, झाला आहे. त्यानंतर तर आता आपण आपली साईन अपलोड करूया. साईनसाठी चूज फाईल या बटनवर क्लिक करायचं आहे आणि आपली जी साईन आहे ती आपल्याला इथे अपलोड करायची आहे. बघा, मी तुम्हाला एक्झाम्पलसाठी करून दाखवतो. आणि त्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. बघा, माहिती एक वेळेस सगळं पूर्ण माहिती बरोबर आहे का पाहून घ्या आणि बरोबर असल्यास कन्फर्म करा आणि सबमिट करा. कन्फर्मसाठी चेक बॉक्सवर क्लिक करा. त्यानंतर हा जो ID आहे तो कॉपी करून ठेवा, कुठे लिहूनही तुम्ही ठेवू शकता, कारण भविष्यात तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर कंटिन्यू टू अप्लाय या बटनवर क्लिक करा आणि आपला फॉर्म कंटिन्यू भरणे चालू ठेवा. यानंतर सर्कल अप्लाय, तुम्हाला कोणत्या सर्कलमध्ये अप्लाय करायचं आहे ते सर्कल निवडा आणि सबमिट या बटनवर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल. बघा, तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि OTP टाकून तुम्हाला जो कॅप्चर इथे दिला आहे तो कॅप्चर टाकायचा आहे आणि सिम्पली OTP capture टाकून सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. बघा, मी इथे OTP capture टाकत आहे आणि नेक्स्ट या बटनवर क्लिक केलं आहे. तर पहा, यानंतर आपली जी माहिती आहे ती येथे आलेली आहे. आता आपल्याला आपला जो ॲड्रेस प्रूफ आहे तो येथे आपल्याला भरायचा आहे. तुम्हाला तुमचा ॲड्रेस इथे टाकायचा आहे. बघा, मी येथे माझा ॲड्रेस टाकत आहे, म्हणजे आपल्या ऑफिसचा लिहित आहे. तुम्हाला तुमचा ॲड्रेस, जसे की तुमचे हाऊस नेम असेल, अपार्टमेंट असेल, स्ट्रीट म्हणजे रोडचे नाव असेल, तुमच्या गावाचे नाव असेल, तुमचे डिस्ट्रिक्ट असेल, ते तुम्हाला इथे टाकायचे आहे. त्यानंतर तुमचा पिनकोड असेल तो लिहायचा आहे आणि त्यानंतर तुमचा कम्युनिकेशन ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस जर सेम असेल तर तुम्हाला चेकबॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि जर वेगळा असेल तर तुम्ही येथे टाईप करू शकता. आपला सेम असल्यामुळे चॉईस सेम करूया आणि येथे नेक्स्ट करूया. नसता तुम्ही तो टाईप वेगळा असेल टाईप करू शकता. त्यानंतर तुमचा दहावीचा बोर्ड कोणता आहे, म्हणजेच तुमची दहावी कोणत्या बोर्डमध्ये झाली, हायर सेकंडरी बोर्ड, जे की मार्क आहेत मित्रांनो ते तुम्हाला पाहायचे आहे. तुमचे 650, 550 की 600 किती आहेत ते घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचे मार्क निवडायचे आहे, रिझल्ट कसा आहे मार्क, ते मार्क तुम्हाला टाकायचे आहे. सायन्समध्ये तुम्हाला किती मार्क पडले. त्यानंतर सेकंड लँग्वेज, तर आपल्याला सेकंड लँग्वेज हिंदी होती. मी मराठवाड्यातला असल्यामुळे मला हिंदी लँग्वेज सेकंड होती. तुम्हाला तुमची लँग्वेज जी सेकंड असेल ती लिहायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मार्क जे तुम्हाला मॅथमध्ये पडलेले मार्क लिहायचे आहे. त्यानंतर फर्स्ट लँग्वेज, आपली फर्स्ट लँग्वेज मराठी होती त्यामुळे मी इथे मराठी घेणार आहे. तुमची जर फर्स्ट लँग्वेज इंग्लिश असेल तर तुम्ही इंग्लिश घेऊ शकता. त्यानंतर मराठीचे जे मार्क पडले आहेत ते मार्क तुम्हाला ते लिहायचे आहे. त्यानंतर थर्ड लँग्वेज, माझी थर्ड लँग्वेज इंग्लिश होती तर इथे थर्ड लँग्वेज निवडायचे आणि थर्ड लँग्वेजला जे पडलेले मार्क आहेत ते मार्क तुम्हाला इथे लिहायचे आहेत, जेवढे मार्क तुम्हाला पडले होते ते. त्यानंतर तुम्हाला सोशल सायन्स म्हणजेच सोशल सायन्सला पडलेले मार्क टाका आणि सेव्ह अँड कंटिन्यू या बटनवर क्लिक करा. तर चला सेव्ह अँड कंटिन्यू करूया. तर पहा, सेव्ह अँड कंटिन्यू या बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला कोणत्या डिव्हिजनमध्ये अर्ज सबमिट करायचा आहे ते जे डिव्हिजन आहे ते डिव्हिजन तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे आणि सिलेक्ट केल्यानंतर त्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या पोस्ट ऑफिसमध्ये जागा सुटल्या आहेत ते येथे आले आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या प्रेफरन्सनुसार तुम्हाला कोणत्या पोस्ट ऑफिसला अगोदर अर्ज करायचा आहे तो इथे प्रेफरन्स तुम्ही देऊ शकता. मी डायरेक्ट 1 2 3 4 5 असा प्रेफरन्स देत आहे. तुम्ही तो प्रेफरन्स येथे तुम्हाला हवा तशा नंबरमध्ये देऊ शकता. म्हणजेच तुम्हाला कोणत्या कोणत्या पोस्ट ऑफिसमध्ये अगोदर अप्लाय करायचा आहे त्यासाठी तुम्ही जो नंबर आहे तो मागं पुढं लिहू शकता. मी डायरेक्ट 1 बाय 1 येथे नंबर लिहित आहे. तुम्हाला तुमच्या हिशोबाने प्रेफरन्स येथे द्यायचा आहे आणि सर्व प्रेफरन्स दिल्यानंतर तुम्हाला परत एकदा पूर्ण जो प्रेफरन्स दिलेला आहे तो चेक करून घ्यायचा आहे आणि तो चेक केल्यानंतर तुम्ही खालच्या साईडला बघा इथे डाउनलोड एलिजिबल व्हॅकन्सी या बटनवर क्लिक करून क्लिक हिअरवर क्लिक करून तुम्ही परभणीमध्ये किती व्हॅकन्सी आहेत हेही पाहू शकता. तर प्रेफरन्स झाल्यानंतर खालच्या साईडला डिक्लेरेशनमध्ये मला सर्व अटी मान्य आहेत या चेक बॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि सेव्ह अँड प्रोसेस या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आता आपला डेटा सेव्ह झाला आहे आणि आपल्या फॉर्मचे पेमेंट आपल्याला करायचे आहे. ओके करा. ओके केल्यानंतर आपला नाव आणि ID पाहायचं आहे आणि मेक पेमेंट या बटनवर क्लिक करायचं आहे आणि आपले जे पेमेंट आहे ते आपल्याला कंप्लीट करायचं आहे. तुम्ही बघा, क्रेडिट कार्ड असेल, डेबिट कार्ड असेल, नेट बँकिंग असेल, UPI असेल, वॉलेट असेल किंवा QR code असेल, यापैकी एक ऑप्शन घेऊन तुम्ही तुमच्या फॉर्मचे पेमेंट येथे कंप्लीट करणार आहात आणि पेमेंट कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला तुमची रिसिप्ट येथे दिसणार आहे. तर त्या रिसिप्टची प्रिंटआउट तुम्हाला तुमच्याकडे काढून ठेवायची आहे. बघा, इथे रिसिप्ट आलेली आहे. तर तुम्ही प्रिंट या बटनवर क्लिक करा आणि तुमच्याकडे या फॉर्मची जी प्रिंट आहे ती प्रिंट काढून ठेवा, जेणेकरून ज्यावेळेस तुमचे हॉल तिकीट येईल त्यावेळेस तुमच्याकडे जो ID असेल तो ID save झालेला असेल. आणि त्यानंतर तुम्हाला खालच्या साईडला प्रोसेस नावाचे बटन दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. मला मेक पेमेंट दिसत होतं कारण मी पेमेंट कंप्लीट केलेलं नाही. तुम्हाला प्रोसेस करायचं आहे आणि प्रोसेस केल्यानंतर तुमचा फॉर्म जो आहे तो येथे सबमिट झाला आहे. त्यानंतर फॉर्म सबमिट झाल्यानंतर जी प्रिंटआउट आहे ती प्रिंटआउट तुम्हाला तुमच्याकडे काढून ठेवायची आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे हा होता ऑनलाईन GDS engagement म्हणजेच इंडियन पोस्ट ऑफिसमध्ये 14,889 जागेसाठी निघलेली जी भरती आहे, या भरतीचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा हे आपण आज येथे पाहण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व यामध्ये कोणची जर माहिती तुम्हाला समजली नाही तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ती कमेंट करून आम्हाला माहिती विचारू शकता व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमचा ऑफिशियल ईमेल ID दिला आहे, त्यावरही तुम्ही मेल करून आम्हाला क्वेश्चन विचारू शकता. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे सांगतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओवर व नवीन नवीन माहितीवर नवीन व्हिडिओमध्ये.